समोरचा गोल गळा येण्यासाठी एक महत्त्वाचं सिक्रेट म्हणजे आता हे आपण पायपिंगला जो कपडा कापतो तो एकदम परफेक्ट असं हे क्रॉसमध्ये यायला पाहिजे. असं वडून जर पाहिलं तर असं क्रॉस झालं पाहिजे, तरच तुम्ही ती पायपिंग लावू शकता. आणि तुमचा जो गळा आहे, बऱ्याच जणांचा गळा असं व्ही आकार किंवा असं थोडासा वाकडा तिकडा येतो, तर तुम्ही जर या प्रकारे जर पायपिंग जर कापली म्हणजे कपडा कापला तर पायपिंग एकदम परफेक्ट असं गोल आकार येतो. आणि ही पायपिंग कापताना मात्र हे कपडे आपण म्हणजे खरंच क्रॉस आहे का हे पाहायचं आहे, नंतरच कट करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही पायपिंग कट करून घ्यायची आहे कपडा. आणि पायपिंग एकदम परफेक्ट येण्यासाठी, गोल आकार येण्यासाठी आपण यामध्ये दोरा वापरायचा आहे. आणि पायपिंगच्या पट्ट्या ज्यावेळेस आपण जोडतो त्यावेळेस अशा या प्रकारे तुम्हाला जोडायच्या आहे, एकदम क्रॉसमध्ये, सरळमध्ये जोडायचे नाही. जशी पट्टी आहे तशी आपण ही पट्टी एकदम क्रॉसमध्ये ठेवलेली आहे आणि जोडून घेतलेली आहे. आता हे झालं पायपिंगचं कपड्याचं. आता आपल्याला यामध्ये टंचन वापर करायचा आहे. वन साइड टंचनचा वापर करून आपल्याला पायपिंग ही दोरा टाकून करायची आहे. हे सिक्रेट असं हे परफेक्ट गळा गोल येण्यासाठी, फिनिशिंग येण्यासाठी हे महत्त्वाचं आहे आणि हे तुम्हाला वापरायचं आहे. टंचन, वन साइड टंचन म्हणतात त्याला, हे वापरल्यामुळं. आणि हा दोरा आहे, दोऱ्यामध्ये सुद्धा प्रकार असतात. तर हा एकदम सगळ्यात छोटा बारीक दोरा आहे तो आपण घेतलेला आहे पायपिंगसाठी. जर तुम्ही मोठा जर घेत असाल तर पायपिंग एकदम जाड दिसती आणि फिनिशिंग वाटत नाही, एकदम खेडेगावात शिवल्यासारखं वाटतं. तर तुम्हाला हे पायपिंगसुद्धा दोरा घेताना सुद्धा तो चॉईस करून घ्यायचा आहे आणि आत टाकून या प्रकारे तुम्हाला आत टाकून पायपिंग बनवायची आहे परफेक्ट. आणि पायपिंग बनवताना ए थोडासा एक पाव इंच एक साईडला मी कपडा जास्त सोडलेला आहे, एक साईडला कमी, कारण तो आतून जाणार आहे. तर या प्रकारे तुम्हाला अशी ही पायपिंग दोरा टाकून करून घ्यायची आहे. आणि थोडासा दोरा कट करताना आपण जास्त ठेवायचा आहे, कारण पायपिंग जर गोळा वगैरे झाली तर दोरा आत जातो कपडा खेचल्यामुळं. तर त्याच्यासाठी आपण एक दोरा थोडासा बाहेर ठेवायचा, म्हणजे पायपिंग बरोबर येते आणि दोरा पण आपला पायपिंगसुद्धा कमी पडत नाही, दोरासुद्धा कमी पडत नाही, त्यासाठी तुम्हाला जास्त ठेवायचा आहे. आता पाहू शकता आपण हे एकावर एक ठेवायचं आहे आणि या प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचा आहे गळा. तो गळा थोडासा वाकडा तिकडा आहे, त्यासाठी आपण तो कट करून घ्यायचा आहे.
असा कट करून घेतल्यामुळं आपला जो गळा आहे तो एकदम गोल आकार येतो. आणि आता पायपिंग जोडायला सुरुवात करायची आहे.
पानी है।
हे व्यवस्थित असं हे गोल आकार देऊन आणि पायपिंग थोडीशी अशी वडायची, म्हणजे जो आपला गोल आकार आहे तो परफेक्ट येतो आकारामध्ये. तर अशा प्रकारे आपलं दोन्ही साईड आपण पायपिंग लावून घेतलेली आहे. आणि जो आतला जो कपडा आहे तो मात्र जो एक्स्ट्राची मार्जिन आहे ते आपण कट करून टाकायची, म्हणजे पायपिंगची जी पट्टी असते ते दुमडताना मात्र परफेक्ट येते. टेन्शन बदल करून घ्यायचा आहे आणि ही कपडा एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपण कट करून टाकायचा, म्हणजे जी आपली पायपिंग पट्टी आहे ती आपल्याला व्यवस्थित लावता येईल परफेक्ट. आता या साईडची सुद्धा आपण कट करून घ्यायची आहे. आणि ज्यावेळेस आपण पायपिंग पट्टी दुमडणार आहोत ती पायपिंग पट्टी एकसारखी शेवटपर्यंत तुम्हाला तशीच दुमडून घ्यायची आहे. आणि असं पायपिंगची पट्टी लावताना तर जसा कपडा आहे खालचा तसाच ठेवायचा, अजिबात खेचायचा नाही. जो गोल आकार आहे तसाच गोल आकार ठेवायचा आहे.
या प्रकारे तुम्ही जर पायपिंग लावली तर तुमचं गळा कधीच वाकडा तिकडा होणार नाही, एकदम परफेक्ट असा गोल आकार येईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा आणि तुमच्या काही कमेंट्स असतील तर तुम्ही विचारत चला. तर अशी आपली ही पायपिंग लावण्याची पद्धत आहे. एकदम गोल आकार, परफेक्ट असा हे गोल आकार आपला ब्लाऊजचा आलेला आहे. या प्रकारे तुम्हाला लावून घ्यायची आहे पायपिंग. परत एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा जेणेकरून तुमचंही ज्ञान वाढत जाईल. जे तुम्हाला माहीत नाही ते माहिती तुम्हाला नक्कीच व्हिडिओद्वारे पूर्ण होणार आहे. तर अशी ही पायपिंग पट्टी आपण लावून घेतलेली आहे परफेक्ट गोल गळ्यासाठी ही.